आमच्या वाडीत ना पाणी नाही आलंय, दोन दिवस लाईट नाही, म्हणून बघा सर्व महिला आल्या तिकडे कपडे धुवायला. हे बघा चालल्यात अर्ध्या धुवून आणि अर्ध्या इकडे धुतात आहेत कपडे. दाखवते हे बघा, आज आमचा पर्या पूर्ण भरला आहे. सर्व वाडीतल्या महिला आल्या आहेत कपडे धुवायला. ही पण धुते कपडे इकडे. <laughs> भरपूर कपडे घेऊन आलेत. काय ग पाणी नाही,
नाही पाणी दोन तीन दिवस.
लाईट नाही म्हणून कुठेतरी झाड पडलं असणार.
हो.
हे माझ्या दरवाजाच्या तिकडे पण आहे बघ किती बसल्यात महिला धुवायला. जिथे जा चांगला दगड वगैरे मिळेल ना कपडे घासायला तिथे बसतात जाऊन, होय की नाही ग?
कपडे धुवायला आणि
हो काय करणार, लाईट नाही, कुठेतरी फांदी पडली असणार. हो नशीब आपलं, आपलं नशीब चांगलं की आपल्याला इथे जवळ पर्याय आहे, होय की नाही? पाण्यामध्ये बघा छोटे छोटे मासे किती आहेत बघा, हे बघा दिसतंय, हे बघा मी पण पाण्यामध्येच उभी आहे.
ताण लागली मग येणार होतो आम्ही तिथे पाणी प्यायला.
हे बघा पाण्यामध्ये पाय ठेवून उभी आहे. इथे ना भरपूर आमच्या वाडीतल्या महिला आलेल्या आहेत कपडे धुवायला. हे बघा, आणि अर्ध्या गेल्या सुद्धा धुवून आणि अजून येतात आहेत. काय करणार, पण आमचं एवढं नशीब चांगलं आहे की आम्हाला आमच्या वाडीमध्ये हा मोठा पर्याय कपडे धुवायला मिळतं पाणी.
Bye bye.
हे बघा हे आणखीन पण येतात आहे. हे बघा ही ताई पण आता आली आहे कपडे धुवायला. भरपूर पर्याय भरलाय पूर्ण. काय करणार, पाणी नाही ना. पाणी पण किती स्वच्छ आहे बघा आणि वाहतं पाणी आहे. म्हणजे पाणी असं एका डबक्यात थांबून ते खराब होत नाही पाणी. हे बघा वाहतंय पाणी, म्हणून महिलांना कपडे धुवायला पण एकदम मस्त मजा येते, होय की नाही हो?
हो.
मग म्हणजे काय, हो या या बिंदास या, माझं घर आहे काय शेजारीच आहे माझं घर.
आम्ही तुमच्या घरी पाणी प्यायला येणार होतो.
बिंदास चाय पाणी काय ताक वगैरे काय पाहिजे सर्व चला पाहिजे तर आता.
होऊ दे नंतर जाऊया.
हा या या बिंदास.
तुमच्या घरी येतोय आता पाणी प्यायला.
आपलं माणुसकी तेच आहे, काय की नाही ग? कोणाला चाय पाणी पुढे करणं हेच आपली माणुसकी आहे. मग मग हे बघा पाणी कुठेच डबक्यामध्ये थांबत नाही, सर्व पाणी घाणीचं निघून जातं खाली.
पाण्याचा धर्मच मोठा असतो.
खाली मोठी नदी आहे ना तिकडे जातं हे सर्व पाणी. म्हणून कपडे मस्त धुवायला यांना मजा वाटते. सुंदर निसर्ग हे बघा, हे बघा काय छान. हे माझं घर आहे समोर. चारी बाजूला मोठी मोठी झाडं आणि झाडांच्या मधोमध ह्या डोंगरातून असं एक पर्याय जातोय आमचं नदीच्या पाण्याचं. खूप या पर्याची लोक म्हणजे याची मदतनी आपली मोटर वगैरे लावून आपल्या भाजीला शेताला सगळ्याला पाणी सोडतात. हे पूल आहे वर बांधलेलं आणि खालून पर्या वाहतोय.
मज्जा वाटते खरंच. हे असं कोकण गाव सगळ्यांना असावं, प्रत्येक घरोघरी. कोणाच्या जवळ असतो पर्याय, कोणाच्या लांब असतो, पण ही सगळी सोय सुविधा असतेच. भरपूर कपडे आणलेत ग धुवायला.
होय, काय करायचं, पाणी नाही काय नाही.
मग
मे मध्ये इथं प- पुढच्या वर्षी बंधारा बांधायला सांगूया आपण.
ठीक आहे ठीक आहे.
इथे तुम्ही पण सांगा काय.
मी पण सांगेन, तुम्ही पण सांगा सर्वांनी महिलांनी, बाबा आम्हाला मे महिन्यापर्यंत त्रास होतो.
हा, त्रास होतो. मे महिन्याकडे पाणीच नसतंय आमच्याकडे.
आता खाली बंद.
हां.
मग ते बंधाराच बांधा पुढच्या वर्षीला, म्हणजे पा धुवायला येऊ, कपडे धुवायला, कपडे
पुढच्या वर्षी सांगूया आपण बंधारा बांधायला.
हो.
धुवायला तरी आधार पाहिजे पाण्याचा.
होय होय. एकीचे झाले कपडे धुवून, ताई आमचे धुते अजून मस्त.
धुवायचं अजून धुवायचं आहे,
<laughs> घमेला भरून एक टब भरून झाले धुवून.
धुवायचा काय करायचं
आता ही एक धुते.
ते आतापर्यंत नाही पाणी, नंतर पाणी आलं.
हिचे पाण्यातून साबू वगैरे लावून झाले, आता सर्व पिलून काढणार स्वच्छ पाण्यातून.
पण आला.
काढ मस्त धोपटून धोपटून.
काय गाडी गेली?
काय त्या बायकांना मजा येते बघा कपडे धुवायला, मस्त मजा घेऊन घेऊन कपडे धुतात आहे सर्वजणी, मजा वाटते जरा.
गाणं चालू ठेवणार ना?
हो.
हा, का नाही गेला शाळेत? नाही गेला, घरी आहे.
वाहतं पाणी आहे बघा, म्हणून काय वाटत नाही कोणाला. बालडीची गरज नाही, कशाची गरज नाही, होय की नाही?
नाही, पात्री आहेत ना या, पात्री कपडे ठेवायला पण बरं वाटतंय.
<laughs> हो. आता बालडीत पाणी घ्या. हो. तू कित माझी कामं नाही झाली ग, अर्धी झाली तर अर्धी व्हायची बाकी आहेत.
काय काकी, तुमची झाली काय कामं? होय काय?
हो. मी पण येणार आहे कपडे धुवायला, पण संध्याकाळी, मला उन्हातनं जमणार नाही.
होय काय? आता गर्दी आहे ना, आता येऊ नका.
हा मग येईन.
तुम्ही चौकात संध्याकाळी या.
हो, मी संध्याकाळी येईन. मला काय घराच्या बाजूलाच आहे.
बाजूला आहे हो, आम्हाला लांब आहे म्हणून येऊ लागतं.
हो, लांब आहे. या दुसऱ्या वाडीतून आल्यात ना, तो थोडं त्यांना लांब चालावं लागतं. माझा काय पर्याय शेजारीच घर आहे. मी आपलं कधी पण टप घेऊन आली का बसली इकडे धुवायला.
आम्हालाच लई लांब लागतं जायला.
हो. पण तरी बरं आहे ताई, आपल्या इथे पाणी हाय तरी नाही.
काय
ते आहे म्हणजे आता
मग
काय गावातनं पाणी पण नाही.
हे मे महिना पण आहे, नंतर आटतं पाणी, नंतर राहत नाही पाणी,
मे महिन्यापर्यंत जरा कमी होईल. हा हा. हॅलो, बारीक बारीक असं असतं, चालूच असतं, पण तिकडे पुढे जाऊन जमा होतं ते पाणी.
थोडं असतं इथं, तसं वाहतच पाणी आहे.
हम्म. हा, एकदम साफ सुकत नाही आमचा पर्या. एवढं मात्र मेहरबानी केली देवाने आमच्यावर, का निसर्गाचं तेवढं देणं दिलेलं आहे कोकण गावामध्ये.
हो हो.
काय झाडं झुडपं आहेत मस्त, आणि त्यातून हे पाटाचं पाण्यासारखं आमचा पर्या वाहतोय.
हे धुता तरी गेल्यात आई बायका
मस्त पाणी आहे बघा,
वरती धुता कुठं?
कुठं धुवा या पाथरीवर?
स्वच्छ पाणी एकदम.
खूप अं, का साड्यानं रुडतं?
नाही तुझ्या तुझ्यासारखा कुदूक कुदू नाही करत आम्ही. तुम्हाला भिजायला होतं पर्यावर आलो.
हे बघा, बिंदास आपले इकडे थोडे तिकडे थोडे आपली मजा घेऊन घेऊन धुते. <laughs> मित्रांनो, कसे वाटतात तुम्हाला माझे व्हिडिओ कोकणातले? आवडतात ना? म्हणून तर मी टाकते कोकणातले व्हिडिओ. बघा, हे असा निसर्ग तुम्हाला कुठेच बघायला मिळणार नाही. मी तुम्हाला पूर्ण माझ्या कोकणाचं निसर्गाची सगळे व्हिडिओ दाखवते मस्त छान छान. तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईबर करा, माझे व्हिडिओ शेअर करा आणि माझे मोठे व्हिडिओ नक्की बघा. धन्यवाद.